नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, कंटिन्यू नॉनस्टॉप या सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून किंवा सरळ सेवा भरती अंतर्गत जाहिरातींचा झपाटा सुरू आहे. एका पाठोपाठ एक जाहिराती येत आहेत. अशीच एक जाहिरात मित्रांनो, ज्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ती जाहिरात मित्रांनो पब्लिश झालेली आहे, ही जाहिरात आलेली आहे आणि ही जाहिरात आहे फॉरेन्सिक लॅबची, ज्याला फॉरेन्सिक विभाग म्हणतात. महाराष्ट्र राज्याचं हे फॉरेन्सिक विभाग, याच्यातली ही पदभरतीची जाहिरात मित्रांनो आलेली आहे. कोणकोणत्या पदांसाठीची ती जाहिरात आहे, किती पदासाठी ती जाहिरात आहे, त्यानंतर याची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, कोण त्याला अप्लाय करू शकतं, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, या सगळ्यांची माहिती मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या कॅन्डिडेट्सपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, ही जी जाहिरात आहे याची जी पी डी एफ आहे ही जवळपास मला वाटतं तीस बत्तीस पानांची आहे, पेजेसची ती आहे. आज फक्त मी तुम्हाला याच्यामध्ये ना एलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि परीक्षेचं आपलं स्वरूप जे आहे तिथपर्यंत आपण जाऊ. त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये लगेच उद्या याचा सिलेबस काय असणार आहे, प्रश्नांचं स्वरूप कसं असणार आहे, कोणकोणत्या विषयावर किती किती प्रश्न असणार आहे, याचाही व्हिडिओ आपण मित्रांनो उद्या करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं अतिशय आवश्यक मित्रांनो आहे. बघूया, हे थंबनेल जर का तुम्ही बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की फॉरेन्सिक विभागाची ही जाहिरात मित्रांनो आहे. शैक्षणिक पात्रता एक टेंटेटिव्ह तुम्हाला आयडिया देऊन टाकतो, दहावी, बारावी आणि पदवीधर असे तिन्हीही जे कॅन्डिडेट आहेत, म्हणजे दहावी पास असणार आहे, बारावी पास असणार आहे, पदवी असणार आहे, हे सगळे याला एलिजिबल आहेत वेगवेगळ्या पोस्टसाठी, पदासाठी. बघूयात मित्रांनो याची संपूर्ण माहिती. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचं गृह विभागाची गृह विभागाअंतर्गत येणार येणारी ही न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई. जाहिरात क्रमांक मित्रांनो इथे आहे आणि गट क या संवर्गातील पदाची सरळ सेवा भरती साठी ही जाहिरात मित्रांनो आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये सुरुवातीला थोडी प्रस्तावना दिलेली आहे, शासनाचा निर्णय वगैरे त्या संदर्भातली माहिती आहे. आता आपण डायरेक्ट मित्रांनो जे आहे ते त्याची जे वेगवेगळे पद आहेत म्हणजे संवर्ग जे आहे त्याच्याकडे आपण जाऊया. वेतन श्रेणी आणि एकूण पदांची पण माहिती आपण याच्यात घेणार. बघा मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने ही एक्झाम होणार आहे. अर्ज मागवण्यात आलेले आहेत, ऑनलाईन ऍप्लिकेशन तुम्हाला करायचं आहे. सायंटिफिक असिस्टंट हे पहिलं पद मित्रांनो आहे. त्याला मराठीत वैज्ञानिक सहाय्यक गट क, गट क अंतर्गत करणे आहे. हे संवर्ग आहे म्हणजे पद आहे. आता याची वेतन श्रेणी किती आहे तर पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे रुपये. पदे किती आहेत? एकूण पदे आहेत चोपन्न, फिफ्टी फोर, चोपन्न पद आहेत. आता याच्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, म्हणजे पद क्वालिफिकेशन आपण ज्याला म्हणतो ते काय असणार आहे ते पुढे आहे. आता दुसरा जो संवर्ग आहे तो आहे scientific assistant cyber crime tape authentication and speaker identification, मराठीत ज्याला म्हणतात वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषक गट क. जागा किती आहेत मित्रांनो बघा, पंधरा, फिफ्टीन जागा आहेत. वेतन श्रेणी किती आहे तर वेतन श्रेणी आहे सेम मित्रांनो जी वरती आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे अधिक महागाई भत्ता व शासन नियमानुसार देय इतर भत्ते. हा पुढे जाऊया, तिसरा संवर्ग काय आहे ते पाहू. बघा आता पूर्ण एकशे पंचवीस जागा आहे. पहिलं जे संवर्ग चोपन्न, नंतर मला असं वाटतंय आता आपण बघितलं पंधरा. आता वेगवेगळे पदानुसार त्या जागा आहेत. तिसरं जे संवर्ग आहे म्हणजे पद आहे वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र, सायंटिफिक असिस्टंट सायकोलॉजी. ठीक आहे, दोन जागा मित्रांनो याच्यामध्ये आहे, सेम वेतन श्रेणी आहे. चौथं जे पद आहे ते वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट, सॅलरी आहे पंचवीस हजार पाचशे वेतन श्रेणी ते एक्क्याऐंशी हजार शंभर. तीस जागा मित्रांनो याच्यात आहेत. वरिष्ठ लिपिक भांडार स्टोर्स, ठीक आहे, सिनियर क्लर्क सॅलरी वेतन श्रेणी सेम आहे, पाच जागा आहेत. त्यानंतर ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंट कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, सॅलरी आपलं वेतन श्रेणी बघा एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर. जागा किती आहेत? अठरा, एटीन वॅकन्सीज आहेत. मॅनेजर कॅन्टीन याच्या जागा एक जागा मित्रांनो आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतकी सॅलरी वेतन श्रेणी मित्रांनो त्याची आहे. आता हे सगळे जे अर्ज आहेत ना हे ऑनलाईन पद्धतीनं भरायचे आहेत.
कुठे जाऊन भरायचे आहे? ऑफिशियल वेबसाईट मित्रांनो इथे तुम्ही बघत असाल, Maharashtra G O V dot in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचं आहे. आता पुढे आपण महत्वाचे जे आपल्यासाठी आवश्यक जे आहे ते आपण बघूया. आता बघा, वेगवेगळ्या संवर्गासाठी वेगवेगळ्या पदांसाठी जे लागणारं क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक पात्रता आपण ज्याला म्हणतो ती बघा. चोपन्न जागा ज्या सायंटिफिक असिस्टंटच्या आहेत, म्हणजे वैज्ञानिक सहाय्यकच्या ज्या जागा चोपन्न जागा आहेत, त्याच्यासाठीचं जे क्वालिफिकेशन आहे ते व्यवस्थित समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र विषयासह मान्यता प्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गातली पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. केमिस्ट्री हा सब्जेक्ट असला पाहिजे आणि सेकंड क्लास मध्ये तुमची डिग्री तुम्ही उत्तीर्ण केलेली असली पाहिजे. केमिस्ट्री सब्जेक्ट असला पाहिजे म्हणजे तुम तुम्ही ग्रॅज्युएट कुठनं पाहिजे? सायन्स, बरोबर आहे. हे रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री कंपल्सरी सब्जेक्ट आहे. किंवा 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 जर हे नसेल तर हे किंवा आहे, ऑर नाही आहे, हा आपलं सॉरी अँड नाही आहे, किंवा आहे न्यायसहाय्यक विज्ञान विषयासह, ज्ञानसहाय्यक विज्ञान विषयासह विज्ञान शाखेतील मान्यता प्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण. या दोन्हीपैकी एक असेल तुम्ही याला अप्लाय करून टाका. चोपन्न जागा मित्रांनो याच्या आहेत. आता या चोपन्न जागांमध्ये पण रिझर्वेशन जे आहे ते सामाजिक जे आरक्षण आहे त्याच्याबद्दलची माहिती या चार्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, तुम्ही ती व्यवस्थित बघून घ्या. आता आपण जाऊया दुसऱ्या संवर्गाकडे, पदाकडे, ज्याचा जागा पंधरा आहेत. वैज्ञानिक सहाय्यक सायंटिफिक जे असिस्टंट आहे त्याच्यामध्ये संगणक गुन्हे, ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषक पंधरा जागा मित्रांनो आहेत. यासाठी तुम्हाला विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र विषय कंपल्सरी किंवा म्हणजे फिजिक्स किंवा संगणकशास्त्र, विज्ञान किंवा संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान या विषयासह किमान द्वितीय श्रेणीतील पदवी अथवा अभियांत्रिकी शाखेतील म्हणजे इंजिनियर जर का असेल आणि ही डिग्री त्याच्याकडे म्हणजे आपलं या ब्रँच मधनं तो जर का पास आउट असेल तर तो अप्लाय करू शकतो. कोण? अभियांत्रिकी शाखेतील संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान किंवा न्याय सहाय्यक विज्ञान या विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी उत्तीर्ण जर का असेल तर या दुसऱ्या पदासाठी तो अप्लाय करू शकतो. किंवा post graduate diploma in digital and cyber forensic and related law अशी पीजी जर त्यांनी कंप्लीट केलेली असेल या याच्यामध्ये या विषयामध्ये तर तो अप्लाय करू शकतो. याला जागा आहेत पंधरा. याचा पण रिझर्वेशन पंधरा जागा आहेत, त्या कशा कशा आहेत ते दिलेल्या आहेत. तिसरी जी पद मित्रांनो आहे, संवर्ग जो आहे तो आहे वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्रज्ञ. तर याच्यामध्ये दोन जागा मित्रांनो आहे. मान्यता प्राप्त विषयातील विज्ञान विज्ञान मान्य सॉरी मानसशास्त्र विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील, समजून घ्या, मानसशास्त्र विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी किंवा शासनाने त्या समकक्ष म्हणून घोषित केलेली अन्य अर्हता असेल, अर्हताधारक जर तुम्ही असाल तर याला अप्लाय मित्रांनो तुम्ही करू शकता या तिसऱ्या संवर्गासाठी. चौथं बघूया, ती जागा आहे सिनियर लॅबोरेटरी असिस्टंटच्या या मित्रांनो तीस जागा आहेत. तर सिनियर असिस्टंट लॅबोरेटरीच्या तीस जागा, त्यासाठी विज्ञान शाखेतील तीस जागा आहेत मित्रांनो. विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र एच एस सी, पण कशातनं सायन्स मधनं परीक्षा सायन्स मधून झालेली असेल बारावी, तुम्ही उत्तीर्ण आहात, तुम्ही याला अप्लाय करू शकता. ठीक आहे, पुढे जाऊया पुढे जाऊया वरिष्ठ लिपिक भांडार गट क, गट क च्या या सगळ्या जागा आहेत. याच्यामध्ये विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे एस एस सी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, सायन्स मधनं तुम्ही पास झालेले असले पाहिजे. ठीक आहे, पुढे जाऊया मित्रांनो. या जागा किती आहेत तर मित्रांनो या पाच जागा आहेत वरिष्ठ लिपिकच्या. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक अठरा जागा आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला इथे S S C pass with science subject तुम्ही असणं आवश्यक आहे, तर तुम्ही या अठरा जागांसाठी ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंटसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतरचं जे पद आहे ते आहे मॅनेजर कॅन्टीन, व्यवस्थापक उपहारगृह, यासाठी तुम्हाला एस एस सी पास तुम्ही असणं आवश्यक आहे. त्यानंतर केटरिंग या क्षेत्रातील किमान तीन वर्षाचा अनुभव पण यासाठी आवश्यक आहे. तसंच त्यासोबतच शासन मान्यता प्राप्त कोणत्याही कॅटरिंग टेक्नॉलॉजी संस्थेतून डिप्लोमा घेतलेल्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल आणि त्याच्या बाबतीत अनुभवाची अटही शिथिल करता येईल. कोणाच्या बाबतीत? या कॅन्डिडेटच्या बाबतीत. कोण कोणता की शासन शासनाच्या मान्यता प्राप्त केटरिंग टेक्नॉलॉजी या संस्थेतनं जर का त्यांनी डिप्लोमा केलेला असेल तर. चला पुढे जाऊया. आता मित्रांनो, परीक्षा कधी होणार आहे तर याची जी माहिती आहे या ऑफिशियल वेबसाईटला मित्रांनो तुम्हाला कळवण्यात येणार आहे. ठीक आहे. प्रस्तुत जाहिरात आता याच्यामध्ये हा बघूयात. तर वेगवेगळे रिझर्वेशनच्या बाबतीतलं हे सगळं डिटेल मित्रांनो दिलेले आहे. आज अजून आपण काही याच्यात आपल्या कामाचं म्हणजे ऑनलाईन ऍप्लिकेशनच्या दृष्टीने महत्वाचं आहे का ते बघूयात आणि मग आपण पुढे जाऊयात. ठीक आहे. स्क्रायबरच्या संदर्भातली स्क्राईब जे आहेत त्या संदर्भातली माहिती आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी त्यांचं जे आरक्षण आहे त्याच्याबद्दलची माहिती मित्रांनो याच्यामध्ये आहे. हा किमान आणि कमाल वयोमर्यादा किती असणार आहे, पात्रता पात्रता आपण बघूया. आणि त्याच्यानंतर मित्रांनो पात्रताच्या नंतर याची लेखी परीक्षेच्या संदर्भातला जो व्हिडिओ आहे तो मात्र मी पूर्ण वेगळा करणार आहे. आज आपण पात्रतापर्यंत आपण जाणार आहोत. लेखी परीक्षा, लेखी परीक्षेचं स्वरूप, येणारे प्रश्न याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला देणार आहे. पात्रता बघूया. त्याच्यामध्ये पात्रता बघा, येस, याच्यामध्ये पात्रता किमान वयोमर्यादा मित्रांनो अठरा आहे अमागास आणि कमाल अडतीस आहे. हम्म किमान किती आहे अठरा आणि कमाल अडतीस, म्हणजे minimum eighteen maximum thirty eight. हा ओपन कॅटेगरीसाठी. मागासवर्गीय अनाथ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक category minimum eighteen maximum forty three, किमान अठरा कमाल त्रेचाळीस. प्रावीण्य प्राप्त खेळाडू आणि बाकीचे जे वेगवेगळ्या ज्या हे आहेत घटक आहेत त्याच्याबद्दलचं वयोमर्यादा पण इथे दिलेली आहे, तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आणि यानंतरच मात्र मित्रांनो इथे परीक्षेचं स्वरूप दिलेलं आहे आणि त्याचा सिलेबस आहे, त्याच्या संदर्भातला व्हिडिओ जो आहे मित्रांनो तो एक सेपरेट यासाठी आपण करणार आहोत, कारण हा पूर्णतः वेगळा पार्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी तयारी कशी करायची आहे, अभ्यास कसा करायचा आहे याच्या संदर्भातली पण माहिती पूर्ण मी याच्यामध्ये तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो एक चांगली जाहिरात जी आहे सरळ सेवेच्या भरतीच्या माध्यमातून ही होत आहे. तर सगळे जे कॅन्डिडेट आहेत जी याची तयारी मित्रांनो करत आहेत त्यांच्यासाठी Borde's Career Academy ही Recorded Batch मित्रांनो जी आहे ती अवेलेबल आहे. यासाठी तुम्हाला Recorded Batch जर का जॉईन करायची असेल तर या Recorded Batch नुसतं फॉरेन्सिक लॅबच नाही तर सगळ्या ज्या सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्याची संपूर्ण तयारी तुमची होणार आहे. यासाठी तुम्हाला Borde's Career Academy app download करून घ्यावं लागणार आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि मग तुम्ही जाऊन हे सेम जी पोस्ट तुम्हाला तुम्ही इथे पाहताय स्क्रीनवर तिथे जाऊन तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये इतकी त्याची फीस आहे. आणि या सगळ्या परीक्षांची तयारी म्हणजे सरळ सेवा भरती अंतर्गत जेवढ्याही परीक्षा आहेत त्या सगळ्यांची तयारी म्हणजे पोलीस भरती असेल, सहकार विभाग, वनरक्षक, जिल्हा परिषद, आता झालेली तलाठी, आरोग्य सेवक, कृषी सेवक, नगर परिषद, बाकीच्या सगळ्या जागा ज्या आता येऊ घातलेल्या आहेत है ना, त्याच्यानंतर न्यायालयाचे जे जागा आहेत आता परीक्षा चालू आहेत, मला असं वाटतंय काही झाल्या आणि नवीन एक जाहिरात पण त्याचं एक जी आर पण आलेला आहे. या सगळ्या परीक्षेची तयारी तुमची या महापॅक जे Borde's Career Academy सरळ सेवा भरती महापॅक दोन हजार चोवीस अंतर्गत तुम्हाला मित्रांनो करता येईल. बाकी हा व्हिडिओ जास्तीत जास्त इलिजिबल कॅन्डिडेट पर्यंत किंवा जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्यापर्यंत हा शेअर करायला विसरू नका. इथेच थांबतो. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि Borde's Career Academy YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन प्रेस करा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.